मी प्रवीण पाटील, वंचित बहुजन आघाडीचा उत्तर नागपूरचा अध्यक्ष आहे. ह्या सिद्धार्थनगर टेक्यामध्ये बऱ्याचशा वर्षापासून इथं शिवर लाईनचा खूप मोठा प्रश्न आहे. इथं मागल्या दोन वर्षाआधी एका ठेकेदाराने शिवर लाईनचं काम केलं, पण अर्धवट काम केलं होतं आणि अर्धवट काम तसं सोडून तो गेला होता. त्याचा प्रॉब्लेम हा झाला की हे बघा, एवढी मोठी बिल्डिंग दिसते आहे, पण ह्या शिवर लाईन चोकीत झाल्यामुळे त्या शिवर लाईनचं पूर्ण पाणी ह्या बिल्डिंगच्या आतमध्ये शिरलेलं आहे, ज्याच्यामुळे ह्या घरचे लोक घरदार सोडून त्यांनी दुसरीकडे राहायला गेले, घराला टाला बंद करून त्यांनी इथली एवढी भयंकर इथली अवस्था आहे. आम्ही आज डेप्युटेशन द्यायला आशीनगर झोनला सर्व लोक आले होतो, तेव्हा तिथला जो सहाय्यक आयुक्ताला पण माहिती नाही की इथं याच्या परिसरात काय प्रॉब्लेम आहे. इथल्या जेईला सांगत सांगितल्याच्या नंतरही जेईचं लक्ष नाही आहे, इथल्या जमादारला सांगितल्याच्या नंतर त्याच्याकडलं पण लक्ष नाही आहे. इथले असणारे चारचे चारही माजी नगरसेवक हे बी एस पी या पक्षाचे आहेत, परंतु त्या चारच्या चारही नगरसेवकापैकी एकही जण ढुकून पाहत नाही, नाही ह्या लोकांच्या समस्याकडे कोणी लक्ष देत नाही. ह्या सुवर लाईनच्या पाण्याची एवढी गंदगी आणि एवढी घाण वाढली आहे की इथे लेकरं आणि ला-, लेकरं तर सोडा, मोठे लोक पण परेशान होऊन आजारी पडलेले आहेत. मात्र याच्याकडे प्रशासनाचं काही लक्ष नाही आहे. त्याच्यामुळं आज नाईलाज असतो. दोन हजार तेवीस मध्ये पण यांनी अप्लिकेशन दिली होती, पण तरीही काम पूर्णपणे झालेलं नाही आहे. त्याच्यामुळं आज पुन्हा जावं लागलं. तेव्हा इथल्या सहाय्यक आयुक्तांनी फक्त लिपापोती करण्याकरिता तीन कर्मचारी पाठवले की आम्ही काम सुरू करतो बाबा म्हणून. पण आता ते तीन कर्मचारी पण केव्हापर्यंत काम करतील ना, काम पूर्ण होईल की नाही होईल ह्याही गोष्टीची काही गॅरंटी नाही आहे. त्यामुळं उद्याला होऊ शकते ह्या सर्व लोकांना मिळून त्या झोनच्या सामने बसून यांना उपोषणाला बसावं लागेल. अगर यांच्या अगर लाईनचं सुवर लाईनचं काम अगर पूर्ण होत नसेल तर शेवटी यांना तो उपाय करावाच लागेल.